डॉक्टर दाभोळकर यांच्या हत्येला आता सहा महिने उलटून गेलेत, तरीही पोलिसांच्या हाती कोणतेच धागेदोरे लागले नाहीत. अजूनही मारेकरी मोकाटच फिरत आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांची हत्या होऊन सहा महिने उलटले, तरीही मारेकऱ्यांचा तपास लागलेला नाही. यामुळे राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. डॉक्टर दाभोळकरांना पद्मश्री जाहीर झाला आहे, परंतु जोपर्यंत त्यांचे मारेकरी सापडत नाहीत आणि त्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत पद्मश्री स्वीकारण्याची इच्छा नाही. पण त्यांचे काम आणि व्यक्तिमत्व इतके मोठे होते, त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी पद्मश्री स्वीकारू असे मत हमीद दाभोळकर यांनी व्यक्त केले.
आज सहा महिने झाले डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची याच ठिकाणी हत्या होऊन अजून देखील त्यांचे मारेकरी आणि सूत्रधार सापडलेले नाहीये. ज्यांना असं वाटत होतं की डॉक्टरांची हत्या करून हा विचार आपल्याला संपवता येईल, त्यांना गेल्या सहा महिन्यात अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एक चोख उत्तर दिलेलं आहे. आणि ज्या वारकरी संप्रदायाचा याला विरोध आहे असा बागुलबुवा करण्यात आला होता, त्याच वारकरी संप्रदायातल्या हवप सोन्नूरकर महाराज आणि त्यांच्या साथीदारांचा आज कीर्तन आम्ही इथे आयोजित केलेलं आहे की संत आणि समाज सुधारकांचाच वारसा नरेंद्र दाभोळकर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे नेऊ इच्छित होते आणि हे काम डॉक्टरांच्या हत्येनंतर देखील तितक्या जोमाने आम्ही पुढे नेऊ हा निर्धार या कीर्तनाच्या माध्यमातून आज आम्ही व्यक्त करू इच्छितो. त्याचबरोबर अजून देखील डॉक्टरांचे मारेकरी सापडले गेले नाही त्याची तीव्र खंत आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि अनिसेचे कार्यकर्ते महाराष्ट्रभर आज त्याचा निषेध म्हणून उपास एक उपास वेदनेचा हा उपक्रम आम्ही करतोय आणि महाराष्ट्रातल्या ज्या ज्या सुज्ञ माणसांना याची बोच आहे की डॉक्टरांचे मारेकरी अजून पकडले गेले नाही त्यांनी देखील या उपासामध्ये सहभागी व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. अनेक कार्यकर्त्यांना अशी तीव्र भावना वाटते की का पद्मश्री पुरस्कार स्वीकारला जाऊ नये, परंतु सर्व कार्यकर्त्यांशी बोलून चर्चा करूनच आम्ही हा निर्णय घेतला होता. हा पुरस्कार हा डॉक्टरांनी केलेल्या कामाला इथल्या जनतेने दिलेली पावती आहे असं आम्ही मानतो आणि राज्य शासनाने दिलेला जनतेचे प्रतिनिधी असलेल्या दिलेला हा पुरस्कार आहे, त्यामुळे त्यांचा अपमान आम्ही करू इच्छित नाही. त्यामुळे हा पुरस्कार डॉक्टरांच्या कामाची पावती म्हणून आम्ही स्वीकारतोय, परंतु तो स्वीकारताना कुठलाही आनंद आमच्या मनामध्ये नाही. अत्यंत तीव्र वेदना मनामध्ये ठेवून आम्ही हा पुरस्कार स्वीकारतो.